Shingarputale आपल्या यूट्यूब चॅनलला सहर्ष स्वागत करत आहे. तर कालच्या तासिकेमध्ये आपण शिवपूर्वकालीन भारत नेमकं काय आहे ते आपण संपूर्ण पाठ आपण समजून घेतलेला आहे मनोरंजक रीतीने. तर आपल्या विषयाचं नाव काय आहे? इतिहास. तर मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे. तर धार्मिक समन्वयामध्ये आपल्याला असे सांगता येईल की तर भाषा आणि धर्म यांची विविधता आपण भारतीय समाजाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. भारत आणि भाषा आणि धर्म यांची विविधता भारतीय समाजाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे. या वैशिष्ट्याची दखल घेऊन भारतीय संविधानाने सर्व धर्म संविधान आपण राज्यशास्त्रामध्ये स्वीकारलेला आहे. सर्व धर्म समभाव नेमकं काय आहे ते आपण राज्यशास्त्राच्या तासामध्ये समजून घेत आहोत. तत्व स्वीकारले. मध्ययुगीन भारतातील समाज जीवन या तत्वाच्या आधारे धार्मिक समन्वयाचे प्रयत्न झाले होते. या प्रयत्नापैकी भक्ती चळवळ, शीख धर्म, सुफी पंथ यांचे आपल्या समाजात एक वैशिष्ट्यपूर्ण स्थान आहे. सुफी पंथ आहे, वारकरी संप्रदाय आहे, शैव पंथ आहे, शीख धर्म आहे. तर अशा प्रकारे भक्ती चळवळ आहे याचे वैशिष्ट्यपूर्ण आजच्या भारतामध्ये महत्त्वाचे स्थान होतं. तर भारताच्या निरनिराळ्या म्हणजे वेगवेगळ्या प्रदेशामध्ये या विविध विचारधारा म्हणजे काय विचारधारा निर्माण झाल्या आहेत. त्याने ईश्वरभक्तीबरोबर धार्मिक सांप्रदायिक समन्वयावर भर दिला. यासंबंधी आपण आजच्या तासिकेमध्ये माहिती घेणार आहोत. तर भारतीय धर्मजीवन प्रारंभिक कर्मकांड आणि ब्रह्मज्ञान यावर आधारित होते. तर विशेष भर होता. तर मध्ययुगात हे दोन्ही मार्ग पडून भक्ती मार्गाचा उदय झाला, महत्व प्राप्त झाला. या समन्वयाला काय म्हणतात, आणखी चालना मिळाली. भारतातील वेगवेगळ्या प्रांतामध्ये स्थानिक परिस्थितीला अनुसरून भक्ती चळवळीचे वेगवेगळे प्रकार म्हणजे वेगवेगळे मार्ग अवलंबले आहे. तर आविष्कार आढळून येतात. या पंथाने संस्कृत भाषेऐवजी या पंथाने काय केलं, संस्कृत भाषेऐवजी विविध भाषेचा त्याने काय केला, स्वीकार केला. तर सर्वसामान्यांचा भाषेचा अवलंब केला. त्यामुळे अशा प्रादेशिक भाषेच्या विकासासाठी धार्मिक चळवळीचा म्हणजे प्रादेशिक भाषेचा विकासासाठी म्हणून धार्मिक चळवळीचा अतिशय महत्त्वाचा आहे हातभार लागलेला आहे. तर पहिला आहे भक्ती चळवळ. यालाच काय म्हणतात, भक्ती चळवळ. भक्ती भक्ती चळवळ. तर भक्ती चळवळीचा उगम दक्षिण भारतात झाल्याचे आपल्याला असे मानण्यात येते, कारण की या भागात नायनार आणि आळवार या भक्ती चळवळीच्या उदयाशी नायनार हे शिवभक्त होते, तर आळवार हे काय होते? विष्णू भक्त होते. तर शिव आणि विष्णू काय आहेत? एकच आहेत. म्हणजे शिव आणि विष्णू काय आहेत? ते वेगवेगळे असले तरी शिव आणि विष्णू काय आहेत? एकच आहे. तर मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये आपल्याला सांगताना आपल्याला दिसून येते. तर असे मानून त्यामध्ये समन्वय करण्याचे प्रयत्नही झाले. अर्धा भाग विष्णूचा, अर्धा भाग शिवाचा दाखवून हरिहर या स्वरूपातील मूर्तीही मोठ्या प्रमाणात निर्माण करण्यात आल्या. या भक्ती चळवळीमध्ये समाजाच्या सर्व स्तरामधील लोक म्हणजे सहभागी होते, म्हणजे लोक सहभागी झाले होते. ईश्वर प्रेम, माणुसकी, बुद्धदया, करुणा इत्यादी मूल्याची त्यांनी शिकवण दिली. तर माणुसकी आहे, ईश्वर धर्म आहे, बुद्धदया आहे, प्राणी मात्रावर दया करा असे म्हटले आहे, करुणा आहे. दक्षिण भारतात रामानुज आणि इतर आचार्यांनी भक्ती चळवळीचा पाया भक्कम केला. ईश्वर सर्वांसाठी आहे, ईश्वर भेदभाव करत नाही असे त्यांनी सांगितले. उत्तर भारतातही रामानुजनाचा शिकवणीचा मोठा प्रभाव पडला. तर हे संत कबीर आहे. तर उत्तर भारतात संत रामानंद यांनी भक्ती चळवळीचे महत्त्व सांगितले. संत कबीर हे भक्ती चळवळीतली एक विख्यात संत होते. त्याने तीर्थक्षेत्र, वृत्ते, मूर्तीपूजा यांना महत्त्व दिले नाही. सत्याला काय केले? ईश्वर मानले. तर सर्व मानव एक आहे अशी त्यांनी काय केली? शिकवण दिली. जातीभेद, पंथभेद, धर्मभेद असे मानले नाही. त्यांना हिंदू धर्म, हिंदू आणि मुस्लिमाचे ऐक्य साधायचे होते. म्हणून हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही धर्मातील कट्टर लोकांना त्यांनी काय केलं? एकत्रित केलं. तर कट्टर लोकांना काय केलं? कडक शब्दात फटकारले. म्हणजे काय? तर फटकारले याचा अर्थ होतो म्हणजे त्यांना एकत्र आणलं, म्हणजे जे चुकीचं आहे ते चुकीचं, जे बरोबर आहे ते बरोबर असे मत कोणी मांडलं? तर संत कबीर यांनी केलेलं आहे. तर बंगालमध्ये चैतन्य महाप्रभू आणि कृष्ण भक्तीचे महत्त्व सांगितले. त्यांच्या उपदेशामुळे लोकजातीची काय झाले? पंथांचे बंधने झाले. तर आपण त्या मध्ययुगीन भारतातील धार्मिक प्रभावामध्ये दक्षिण भारतामध्ये रामानुज आणि उत्तर भारतामध्ये रामानुज पंथाची स्थापना झाली. त्यानंतर पहिलं कोण आहे? संत रामानंद यांनी भक्तीचे महत्त्व सांगितलं. त्याचबरोबर दुसरे संत होऊन गेले, ते संतांचं नाव आहे संत कबीर. संत कबीर यांनी काय सांगितलं? माणुसकी, दया, ईश्वर हे त्यांनी सांगितलेलं आपल्याला दिसून येते. तर हिंदू मुस्लिमांचे ऐक्य साधायचे होते. त्यांनी कट्टर हिंदू आणि मुस्लिम अशा दोन्ही धर्मातील कट्टर लोकांना कडक शब्दात फटकारले. बंगालमध्ये चैतन्य महाप्रभू यांनी कृष्ण भक्तीचे महत्त्व सांगितलेले आहे. तर बंधने ओलांडून भक्ती चळवळीत सहभागी झाले. चैतन्य प्रभूच्या वतीने शंकरदेव यांनी आसाममधील कृष्ण भक्तीचा प्रसार केला. गुजरातमध्ये संत नरसिंह मेहता हे प्रसिद्ध वैष्णव संत होऊन गेले. निश्चित कृष्ण भक्त होते. तर विविध चळवळीचा त्या काळी उदय झालेला आपल्याला दिसून येतो. तर त्यांनी समतेचा संदेश दिला आणि गुजरात भाषेचे आद्य कवी मानतात. तर संत मीराबाईंनी कृष्ण भक्तीचा महिमा सांगितला. त्या मेवाडच्या राजघराण्यातले होत्या. तर राजघराण्यातील सुखाचा त्याग करून त्या कृष्ण भक्तीत काय केल्या? तल्लीन झाल्या. राजस्थानी आणि गुजराती या भाषामध्ये त्यांनी भक्ती रचना केल्या. तर त्यांची भक्तिगीते भक्ती, सहिष्णुता व मानवता यांची संदेश देणारी होते. तर संत रोहिदास हे महान महान संत होते. त्यांनी समतेचा व मानवतेचा संदेश दिला. संत सेना हे एक प्रभावी संत होऊन गेले. हिंदी साहित्यातील महाकवी सूरदास यांनी सूरसागर हे काव्य लिहिले. कृष्ण भक्ती हा त्यांचा काव्याचा विषय आहे. तर परीक्षेला येतो, तर डॅश कोणता विषय आहे? तर कृष्ण भक्ती हा त्यांचा विषय आहे. तर वेगवेगळे पर्याय दिले असले तरी एक पर्याय आपल्याला ध्यानात ठेवायचा, तो म्हणजे बरोबर पर्याय. जे तुम्हाला पर्याय सांगतील ते बरोबर आहे. कृष्ण भक्तीचा पर्याय हा अतिशय बरोबर आहे. कृष्ण भक्ती हा त्यांचा काव्याचा विषय आहे. मुस्लिम संत रसखान यांनी लिहिलेली कृष्ण भक्तीची गीते रसाळ होती. रसाळ म्हणजे काय? मधुर आणि गोड, वाणीला ऐकायला बरी असणारी होती. तर संत तुळशीदासाच्या रामचरित मानस, म्हणजे संत तुळशीदासाच्या रामचरित मानस या ग्रंथात रामभक्तीचा सुंदर आविष्कार करताना आढळताना आपल्याला दिसून येतो. यानंतर आपण विविध जे महासंत होऊन गेले, महाकवी होऊन गेले, त्यांचा आपण अभ्यास करत आहोत. तर संत कबीर, त्यानंतर आता आपण महात्मा बसवेश्वराचा अभ्यास करूया. तर जॉईन झाले का पटपट? इतिहासच्या लेक्चरमध्ये पटपट जॉईन व्हा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कर्नाटकामध्ये महात्मा बसवेश्वरांनी लिंगायत विचारधारेचा प्रसार केला. त्यांनी जातीभेदाला काय केला? विरोध केला.
तर विद्यार्थी मित्रांनो, कमेंट्स असे आले आहेत तर सर हिंदीमध्ये बोला. तर आपलं लेक्चर मराठीमध्ये आहे, कारण की आपण सरळ सेवा, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक हे सर्व पद महाराष्ट्र शासनाचे आहेत. तर अशा प्रकारे ज्या त्या स्तरावर जे जे तुम्हाला सर सांगतील, तर आपल्या विषय आहे मराठी विषयामध्ये आपले लेक्चर होत आहे. तर ज्यांना काही समजत नसेल तर त्यांनी लेफ्ट होऊ शकता, कारण की आपण महाराष्ट्रातील लोकांना म्हणजे पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक हा अतिशय महत्त्वाचा स्कोप देणारा विषय आपण शिकत आहोत. तर आपल्या विषयाचं नाव आहे मध्ययुगीन भारताचा इतिहास. तर धार्मिक समन्वय हा आपला पाठ चालू आहे. त्याच्यामध्ये आपण प्रास्ताविक सुरू केलेलं होतं. तर मी तुम्हाला त्या प्राचीन भारताचा इतिहास समजून सांगितला. त्यानंतर मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये प्रवेश केलो आहोत. तर विविध संतांचा आपण परिचय करून घेत आहोत. तर पहिला आहे संत कबीर, त्यानंतर भक्ती चळवळ. भक्ती चळवळामध्ये आपण काय पाहिलं? संत मीराबाई, संत कबीर आणि रोहिदास आणि महाकवी सूरदास यांचे आपण कवनी वगैरे समजून घेतलेले आहेत. तर आत्ताच्या तासामध्ये कर्नाटकात महात्मा बसवेश्वर, कर्नाटकात महात्मा बसवेश्वरांनी लिंगायत या म्हणजे लिंगायत धर्माची स्थापना केली, विचारधाराचा प्रसार केला. त्यांनी जातीभेदाला काय केला? जातीभेद त्या काळी जाती जातीमध्ये तेढ निर्माण होत होतं. त्या काळी त्यांनी काय केलं? विरोध करण्याचं कार्य कोण केलं? तर महात्मा बसवेश्वरांनी केलं. तर जातीभेदाला विरोध केला, श्रम प्रतिष्ठेचे म्हणजे कामाचे महत्व समजावून सांगितले. ते त्यांना काय कवे कैलास हे प्रसिद्ध वचने आहेत. त्यांचा अर्थ श्रम हाच कैलास होय, म्हणजे काम हेच ईश्वर आहे असे त्यांनी मान्य केलं. असा आपल्या चळवळीमध्ये स्त्रियांनाही सहभागी करून घेतले. अनुभव मंटप या काव्य सभागृहामध्ये होणाऱ्या धर्मचर्चेत सर्व जातीचे स्त्री पुरुष सहभागी होऊ लागले. त्यांनी आपली शिकवण कन्नड म्हणजे कन्नड या लोकभाषेमध्ये त्यांनी शिकवण दिली. वचन साहित्याच्या वाचन साहित्याच्या माध्यमातून दिली. त्याच्या कार्याचा समाजावर मोठा परिणाम झाला. महात्मा बसवेश्वराच्या अनुयायांनी मराठी भाषेतही त्यांचा अनुवाद केलेला आपल्याला दिसून येतो. तर परम रहस्य त्यापैकी मोहम्मद स्वामी यांनी लिहिलेला परम रहस्य हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. कर्नाटकामध्ये पंप पुरंदरदास हे तो संत होऊन गेले. त्यांनी कन्नड भाषेत अनेक भक्ती कवने आणि अभंग लिहिलेले आपल्याला दिसून येतात. तर त्यानंतर आहे महानुभाव पंथ.
तर 13व्या शतकामध्ये आपण मराठीच्या लेक्चरमध्ये पाहत असताना आपण मध्ययुगीन भारताच्या इतिहासामध्ये आपल्याला सांगता येईल की 13व्या शतकात श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रामध्ये महानुभाव पंथाची त्यांनी स्थापना केली, प्रवृत्ती केला. हा कृष्ण भक्तीचा म्हणजे उपदेश करणारा, कृष्ण भक्तीचा उपदेश करणारा हा पंथ आहे. श्री गोविंद प्रभू हे श्री चक्रधर स्वामींचे गुरु होते. तर चक्रधराच्या शिष्यामध्ये सर्व जाती धर्मातील स्त्री पुरुषाचा समावेश होता. ते समतेचे काय होते? पुरस्कर्ते होते. आणि महाराष्ट्रभर भ्रमंती करत मराठी भाषेतून त्यांनी काय केला? उपदेश केला. त्यांनी लीला चरित्र सांगितले, असे त्यांचे ग्रंथ आहेत. आणि मराठीतून उपदेश केला. संस्कृतऐवजी त्यांनी मराठी भाषेला स्थान दिलं, त्यामुळे मराठी भाषेचा विकास झाला. मराठी भाषेची विपुल ग्रंथ निर्मिती झाली. या ग्रंथ निर्मितीचा महाराष्ट्रात प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाडा या भागात झाला. तर विदर्भातील रिद्धपूर हे या पंथाचे महत्त्वाचे स्थान होय. तर हा पंथ पंजाब, अफगाणिस्तान या दूरवरच्या प्रदेशामध्ये पोहोचलेला होता. तर माहित आहे का तुम्हाला? तर महानुभाव पंथाच्या अनुयायांनी केलेल्या काही प्रमुख रचना म्हणजे पुढील प्रमाणे मराठी इतिहासाचा अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर माहीम भट यांनी संपादित केलेला चक्रधराच्या लीळाचे वर्णन केलेला लीळा चरित्र हा ग्रंथ, आद्य कवी महादंबा यांची ढवळे, केशववास यांनी संपादित केलेले सूत्रपाठ, दृष्टांतपाठ, दामोदर पंडिताचे वत्सहरण, भास्कर भट बोरीकर यांचा शिशुपालवध, नरेंद्राचे रुक्मिणी स्वयंवर हा अतिशय महत्त्वाचा आहे. तर माहित आहे का तुम्हाला, महाराष्ट्रात संत एकनाथांनी लिहिलेला हिंदू व मुस्लिम यांच्यातील संवाद धार्मिक समन्वयाच्या दृष्टीने संत शेख मोहम्मद यांनी शंख मोहम्मद अबीद त्यांचे हृदय गोविंद हे प्रसिद्ध वचन या समन्वयाचे एक उदाहरण आहे. तर महानुभाव पंथ म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. तर यानंतर आहे आपण गुरु नानक. तर गुरु नानक हे शीख धर्माचे संस्थापक होते, पहिले गुरु होते. धार्मिक समन्वयाचा एक मोठा प्रयत्न त्यांच्या कार्याचा उल्लेख करावा लागतो. तर त्याने हिंदू आणि मुस्लिम यांना दोन्ही धर्माच्या विविध तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या, ते मक्केलाही गेले होते. भक्तिभावना सगळीकडे सारखीच आहे. भक्तिभावना हे शीख धर्म, जैन धर्म, लिंगायत धर्म हे सर्वत्र काय आहे, वेगवेगळे असले तरी एक आपलं काय समान ध्येय आहे, म्हणजे काय समानता आपल्याला दिसून येते. सगळ्याचा देव एकच आहे असे त्यांनी मांडलेलं आहे. तर सगळीकडे सारखीच आहे ही गोष्ट लक्षात त्यांच्या आल्यानंतर सर्वांशी सारखेपणाने वागावे अशी त्यांची शिकवण होती. हिंदू आणि मुस्लिम यांचे ऐक्य साधावे यासाठी त्यांनी काय केला, उपदेश दिला. त्यांनी सांगितलं शुद्ध आचरणावर भर दिला. गुरु नानकाच्या उपदेशाने अनेक लोक प्रभावित झाले. त्यांच्या शिष्याची संख्या दिवसेंदिवस वाढत गेली. गुरु नानकाच्या अनुयायांना शिष्य म्हणजे शीख म्हणतात. त्यांचा ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब हा शिखाचा पवित्र ग्रंथ आहे. तर तुम्हाला परीक्षेमध्ये येतो, शिखाचा पवित्र ग्रंथ कोणता? तर डॅश डॅश पर्याय देतील, तर आपला उत्तर कोणतं आहे? गुरु ग्रंथ साहिब येईल. तर पवित्र ग्रंथ या ग्रंथामध्ये सुद्धा गुरु नानक, संत नामदेव, संत कबीर इत्यादी संतांच्या रचनांचा समावेश होताना आपल्याला दिसून येतो. तर गुरु नानकानंतर शिखाचे नवे गुरु नऊ गुरु झाले. गुरु गोविंद सिंग हे शिखाचे 10वे गुरु होते. त्याच्यानंतर सर्व शीख गुरु गोविंदाच्या संघाच्या आज्ञेप्रमाणे गुरु ग्रंथ साहिब हा धर्माला ग्रंथ मानू लागले. तर यानंतर आहे सुफी पंथ. तर सुफी हा इस्लाममधील एक पंथ आहे. परमेश्वर एक प्रेममय आहे. प्रेम व भक्ती या मार्गाने परमेश्वराबरोबर पोहोचता येते अशी सुफी साधूची श्रद्धा होती. सर्व प्राणीमात्रावर प्रेम करावे, परमेश्वराचे चिंतन करावे, साधेपणाने राहावे अशी त्यांची शिकवण होती. ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती, शेख निजामुद्दीन अवलिया हे थोर सुफी संत होते. तर या संतांच्या उपदेशामुळे हिंदू आणि मुसलमान यांच्यात समाजात ऐक्य निर्माण झाले. भारतीय संगीतात सुफी संगीत परंपरेने अतिशय भर घातलेली आहे. संतांनी सांगितलेला भक्तिमार्ग सर्वसामान्यांना आचरणास सोपा होता. तर सर्व स्त्री आणि पुरुष भक्ती चळवळीमध्ये प्रवेश होते. संतांनी आपले विचार लोकभाषेत मांडले. सर्वसामान्य लोकांना ते अधिक भर जवळचे वाटले. भारतीय संस्कृतीची जी जडणघडण झाली तिच्यामध्ये भक्तिमार्गाचा फार मोठा महत्त्वाचा वाटा होता. तर अशा प्रकारे आपण धार्मिक समन्वय म्हणजे काय ते आपण समजून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. आपण भेटू संध्याकाळी किंवा उद्याच्या तासामध्ये आपण वाक्य संश्लेषण मराठीमध्ये समजून घेणार आहोत. तर इतिहासामध्ये उद्याच्या तासामध्ये आपण शिवपूर्वकालीन महाराष्ट्र नेमकं कसं आहे ते आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.